लोणी किंवा बटर किंवा साजूक तूप लावून आपण ब्रेडमध्ये घालून ही ही आपण खाऊ शकतो. याप्रमाणे मस्त आंबट गोड चवीची अशी ही बेसन पिठातली मिरची तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. असं हे माझं साधं ब्रेड सँडविच तयार आहे. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आज आपण बनवतोय ती ही मिरची चिरलेली आहे आणि ती बेसन पिठातली मिरची आपण तयार करणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला थोडा गूळ घालायचा आहे. त्यामुळे गूळ बेसन मिरची हा आजचा पदार्थ आपण तयार करतो आहोत. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आपण ही सगळी तयारी बघतो आहोत. फोडणीवर मिरची आपल्याला परतून घ्यायची, त्याकरता मोहरी, जिरं, हिंग, हळद ही बारीक चिरलेली मिरची आपल्याला फोडणीवर घालायची आहे. ही जी बेसन पिठातली आपण मिरची तयार करतो आहोत गूळ घालून, तर ती पंधरा दिवस तरी टिकते. त्यामुळे आपण भरपूर मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही पाण्याचा अंश नसतो, त्यामुळे ती व्यवस्थित टिकते आणि खायला अतिशय स्वादिष्ट चविष्ट अशी असते. आपण नेहमी जशा फोडणीवर मिरच्या घालतो त्याप्रमाणे मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. या साधारण पंधरा वीस आहेत. मिरचीमध्ये आपण बेसन पीठ वापरणार आहोत, त्यामुळे आपण मिरचीचा झुणका असं पण म्हणू शकतो. पाहूया आता, चला झटपट तयार करूया हा पदार्थ मस्तपैकी. फोडणी करता आपण तेल घालूया. यात बेसन घालायचं आहे, याप्रमाणे आपल्याला तेल घालायचं आहे एक चार पाच चमचे. मी नुकतीच या पदार्थाची चव घेतलेली आहे आणि ती अतिशय अप्रतिम लागते. पुन्हा आपण मेथीचे ठेपले किंवा भाकरी कशाही बरोबर तोंडी लावणं म्हणून खाऊ शकतो. तर अशी ही गोड मिरची बेसन पिठातली आपण तयार करणार आहोत. तेल तापलेलं आहे, मोहरी, जिरं, ते फुटल्यावर घालायचं आहे आपल्याला हिंग. हिंगाचा वास चव खूप छान येते म्हणून तो घालायचा आहे. हळद आणि ह्या चिरलेल्या मिरच्या, याला दोन मिनिटं सुद्धा लागत नाही शिजून घ्यायला. मीठही घालायचंय त्याचबरोबर आपल्याला.
परतून घेऊया हे सगळं. याचा वास सुवास इतका दरवळलेला आहे की तुम्हाला लगेच करायचा मोह होईल. आणि मिरच्या ज्या घेतलेल्या आहेत आपण त्या कमी तिखट आहेत, त्यामुळे आपण व्यवस्थित त्या वापरू शकतो. तिखट अजिबात घ्यायच्या नाही आहेत, कारण त्याने त्रास होईल असं होता कामा नये. खाण्याचा आनंद तर आपल्याला मिळाला पाहिजे, बाधता तर कामा नये मिरची, म्हणून पोपटी मिरच्या घ्यायच्या आहेत आपण. दोन मिनिटं याला वाफ आणूया. आता यासाठी आपल्याला केवळ एक चमचाच गूळ घालायचा आहे आणि दोन ते तीन चमचे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आपण बघूया, एकदम सुंदर अशा मिरच्या शिजलेल्या आहेत. थोड्या शिजल्या तरी सुद्धा चालणार आहेत. पाच मिनिटाचीच याला वाफ आणलेली आहे आणि हिरवी मिरची दिसली पाहिजे म्हणून आपण खूप ती शिजवून नाही घ्यायची. आता आपल्याला गूळ घालायचा आहे यामध्ये, तो आता विरघळला पाहिजे. आपल्याला हवं असेल तर यामध्ये लिंबू सुद्धा आपण पिळू शकतो. गुळाचे खडे पूर्णपणे विरघळले पाहिजेत आणि मगच आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे. यामध्ये गूळ विरघळलेला आहे, यामध्ये आता आपण डाळीचं पीठ घालून द्यायचं आहे. ते एकसारखं हलवायचं आहे. अगदी झटकन दोन मिनिटात, पाच मिनिटाच्या आत ही मिरची आपली तयार आहे आणि याची चव तुम्हाला खूपच आवडेल. मी पण जेव्हा बघितली तेव्हा मला घरी आल्यानंतर केव्हा एकदा करीन असं झालेलं होतं. तुम्ही सुद्धा जरूर जरूर करून बघा. गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे. अशा रीतीने आपली ही बेसन पिठातली मिरची म्हणजेच गूळ बेसन मिरची तयार आहे. तुम्ही ती कशाबरोबरही खा, खूपच सुंदर लागते. आणि एक माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अनेक अनेक विविध विषयांवरचे व्हिडिओ यामध्ये मी तयार केलेले आहेत, त्याचा आस्वाद घ्या. निरनिराळ्या रेसिपीज तर आहेतच, रेसिपीज आणि रागदारी मिळून रुची रागदारी हे माझं चॅनेल मी तयार केलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर या अशा छोट्याशा व्हिडिओनंतर आपण पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.